व्यासपीठावर असलेले सर्व रयत क्रांती भाजीपाला मार्केटचे कर्मचारी, तसेच आपले आयरे सर केंद्र प्रमुख, या गटाचे केंद्र प्रमुख आयरे सर, तसेच आपले गावाचे प्रतिष्ठित नागरिक निंबासेठ, तसेच गावाचे पोलीस पाटील उखा पवार, तसेच शेलबारी पोलीस पाटील कैलास पवार, तसेच कडाळ्याचे पोलीस पाटील मॅडम आणि जमलेले सर्व, तसेच या ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक आणि इथं उपस्थित सर्व ग्रामस्थ, पालक मित्र हो. मॅडमांबद्दल जर काही बोलायचं असेल तर खूपच काही बोलावं असं म्हणजे मनात आहे, परंतु वेळेअभावी काही गोष्टी थोड्याशा आयरे सरांना सुद्धा पुढील कार्यक्रम आहे. पण मॅडमांनी <clears throat> जे या गावासाठी जे काही केलं आहे ते सर्वांना आता परिचित झाले, माहीतच आहे. मॅडम खूप काही करून गेले गावासाठी, विद्यार्थी घडवून गेले, विद्यार्थी बाहेर आहेत. जे या गावात म्हणजे जिल्ह्यात कुठेही असे कार्यक्रम होत नव्हते, ते कार्यक्रम म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे कुठेही कार्यक्रम होत नव्हते ते कार्यक्रम या आपल्या धोंगडे दिगर जिल्हा परिषद शाळेमधून म्हणजे सुरुवात केली. आपण धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम विठुरायाची म्हणजे पंढरीची वारी जेव्हापासून सुरुवात केली, नाही अगोदर मायेची ऊब, मायेची ऊब या कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यार्थी जेव्हा आम्ही गॅदरिंग ठेवली, त्या गॅदरिंगमधून काही थोडाफार पैसा आला. पैसा आल्यानंतर मॅडमांनी विचार केला, आता या पैशाचं करायचं काय? मॅडमांच्या मनात आलं की आता हे थंडीचे दिवस आहेत, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी घ्यावं. आम्हाला ते मॅडमांनी बोलून दाखवलं की भाऊ, मुलांसाठी आपल्याला असं असं हे करायचं आहे. तर मॅडमांना सांगितलं, मॅडम तुम्ही तुमच्या याच्यात आम्ही सहभागी आहोत, तुम्ही जे सांगणार ते आम्ही करायला तयार आहोत. मॅडमांनी सांगितलं आपल्याला मायेची ऊब म्हणून प्रत्येक मुलाला स्वेटर द्यायचे आहेत भाऊ. आम्ही त्या गोष्टीला होकार दिला आणि मॅडमांना आम्ही भक्कम पूर्ण मॅडमांच्या मागे उभं राहिलो. त्या दिवसापासून या गावात जे कार्यक्रम व्हायला लागले ते <clears throat> संपूर्ण जिल्ह्यात ते कार्यक्रम व्हायला लागले. मायेची ऊब नंतर पंढरीची वारी सुरू केली. इथं दहीहंडीचे कार्यक्रम घेतले, शाळेच्या स्पर्धा परीक्षा असतील, कुठल्याही परीक्षा असतील त्यात सहभागी घेतलं, पण कधी कमी पडलं नाही मॅडम.
आम्ही आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आठ शाळा येतात. आठ शाळेतील तेव्हा सर सुद्धा इथंच होते. सरांना सुद्धा आम्ही सांगितलं, सर, आपण काहीतरी प्रयत्न करू आणि प्रत्येक शाळेला आपण काहीतरी शिक्षणाच्या पुढं म्हणजे हे करू. ते सरांनी सुद्धा होकार दिला होता. कारण आपण गाव जसा असतो तसा शिक्षक असतो. गावाने जर भक्कम साथ दिली, शिक्षकही पुढे जातो. कारण गावाची जर साथ नसेल तर शिक्षकही काही करू शकत नाही. कारण गावाची साथ असली, पालकांची साथ असली तर शिक्षक काहीतरी त्याच्यात त्याच्या अंगी असलेले गुण तो देत जातो, तेच गुण विद्यार्थी घेत जातात. म्हणून म्हणजे खूप काही बोलायचं आहे, परंतु नंतर. याच्यानंतर ताराचंद भाऊ बोलतील.